या भागात ब्रिटिश भारताच्या इतिहासातील एका महत्त्वाच्या कायद्याबद्दल अभ्यास करणार आहोत. मॉन्टेगु-चेम्सफोर्ड ॲक्ट एकोणीसशे एकोणीसबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करू. या कायद्याला सुद्धा आधीच्या कायद्याप्रमाणे सहा मुद्द्यांच्या आधारावर अभ्यासू. या कायद्याची पार्श्वभूमी, ब्रिटिश सरकारचे नियंत्रण, प्रशासन, केंद्रीय कायदेमंडळ, प्रांतिक कायदेमंडळ आणि शेवटी या कायद्याचे परीक्षण करू.
Okay, let's do it.
हा कायदा बघण्याआधी या कायद्याची पार्श्वभूमी जाणून घेणे महत्त्वाचे आहे. इंडियन कौन्सिल ॲक्ट एकोणीसशे एकोणीस पारित होण्याआधी ज्या महत्त्वाच्या घटना घडल्या होत्या त्याचा परिणाम या कौन्सिल ॲक्टवर झालेलाच आहे. त्यामुळे या कायद्याचा अभ्यास करताना या घडलेल्या घटना आणि या कायद्यातील तरतुदींचा सहसंबंध लावणे आपल्याला सोपे जाईल. एकोणीसशे चौदा साल सुरू झाले आणि याचसोबत पहिले जागतिक युद्धसुद्धा सुरू झाले. हे युद्ध एकोणीसशे चौदापासून एकोणीसशे अठरापर्यंत सुरू होतं आणि या दरम्यान भारतीयांनी ब्रिटनला प्रत्येक निर्णयावर पाठिंबा दर्शवला, कारण यांना वाटत होतं की जागतिक युद्ध संपल्यानंतर ब्रिटिश सरकार आपल्या मागण्या मान्य करेल. आणि भारतीयांच्या मागण्या कोणत्या असतील हे एकोणीसशे सोळा साली निश्चित करण्यात आलं. आणि याच साली एकोणीसशे सोळामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने आणि मुस्लिम लीगने एक संयुक्त बैठक पार पाडली. याच अधिवेशनात लखनौ ऐक्य करार करण्यात आला. हा करार मुस्लिम लीग व राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्यांमध्ये झाला. यामध्ये मुस्लिम लीगद्वारे मोहम्मद अली जिन्ना आणि राष्ट्रीय काँग्रेसद्वारे टिळकांनी या करारावर स्वाक्षरी केली. यानंतर एकोणीसशे सतरा साली नवीन भारत सचिवाने म्हणजे मॉन्टेग्यू चेम्सफर्डने ब्रिटिश पार्लमेंटमध्ये एक घोषणापत्र दिलं. यालाच आपण ऑगस्ट डिक्लेरेशन किंवा मॉन्टेग्यू डिक्लेरेशन असं म्हणतो. यामध्ये भारतात जबाबदार शासन प्रणाली उभारण्याचे घोषित करण्यात आले. ऑगस्ट घोषणेच्या आधी ब्रिटिश सरकारचे धोरण भारतीयांना जास्तीत जास्त सदस्यत्व केंद्रीय कायदेमंडळात तसेच प्रांतिक कायदेमंडळात द्यायचे होते. आता या कायद्याने या धोरणाला आणखी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न मॉन्टेग्यू चेम्सफर्ड यांनी केला. आता भारतातील जनतेने निवडून दिलेले सरकार बनेल असे धोरण या घोषणेद्वारे मांडण्यात आले. आणि या घोषणेच्या नंतरच दुसऱ्या वर्षी पहिले जागतिक युद्ध संपले. आणि यानंतर आला तो मॉन्टेगु-चेम्सफोर्ड ॲक्ट एकोणीसशे एकोणीस. यालाच इंडियन कौन्सिल ॲक्ट एकोणीसशे एकोणीस सुद्धा म्हणतात. पहिल्यांदा कोणत्या तरी कायद्यात प्रस्तावना असल्याचे दिसून येते. या प्रस्तावनेत त्यांनी लिहिलं की भारतात जबाबदार शासन पद्धती निर्माण करणे हे ब्रिटिश सरकारचे धोरण आहे. म्हणजे म्हणजे ऑगस्ट घोषणेच्या उद्दिष्टांचाच यामध्ये उल्लेख केला गेला. पण अजूनही भारत ब्रिटिश साम्राज्याचाच अविभाजित भाग असेल असे यामध्ये तरतूद करण्यात आली. म्हणजे हे लोक भारतीयांचे सरकार बनवणार होते, पण हे भारतीय प्रतिनिधींनी बनलेले सरकार हे अजूनही ब्रिटिश पार्लमेंटच्या अधिकारात राहणार होते. यानंतर ब्रिटिश सरकारवर कोणाचे नियंत्रण होते याचा आढावा घेऊ. अजूनही भारतावरील नियंत्रण हे सचिवाचेच होते, जो ब्रिटनमध्ये वास्तव करायचा आणि भारतात असणाऱ्या व्हॉइसरॉयमार्फत भारतातील सरकारवर नियंत्रण ठेवायचा.
आणि या कालखंडात व्हॉइसरॉय चेम्सफर्ड होते आणि सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हणजे भारत मंत्री होते मॉन्टेग्यू. आणि यामुळे या कायद्याला मॉन्टेगु-चेम्सफोर्ड ॲक्ट असे म्हणले जाते. सरकारवर असणाऱ्या नियंत्रणात या कायद्याने बदल झाला की नाही हे बघण्याआधी लखनौ करारात या नियंत्रणाच्या संबंधी कोणती मागणी केली होती का हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. लखनौ करारात मुस्लिम लीग आणि राष्ट्रीय काँग्रेसने प्रश्न उपस्थित केला की भारत मंत्र्याचा पगार हा भारतीय तिजोरीतून का दिला जातो? हा भारत मंत्री तर ब्रिटनमध्ये राहतो आणि हा तर ब्रिटिश पार्लमेंटचा कॅबिनेट मंत्री आहे, कमीत कमी याचा पगार तर ब्रिटिश तिजोरीतून दिला गेला पाहिजे. तर ब्रिटिश सरकारने यावर स्पष्टीकरण दिलं, हा भारत मंत्री दोन प्रकारचे काम करतो, एक आहे राजकीय आणि दुसरे प्रशासकीय, आणि हा एका एजंटप्रमाणे कामही करतो आणि हे काम कॅबिनेट मंत्र्याचे नसून सुद्धा हा भारत मंत्री हे काम करत आहे. पण ब्रिटिश सरकारने या रचनेत बदल करण्याचे ठरवलेच. या इंडियन कौन्सिल ॲक्ट एकोणीसशे एकोणीसने यात बदल केला. त्यांनी ब्रिटनमध्ये एक नवीन पद निर्माण केलं. हे पद होतं high commissioner of India.
Hello, this is High Commissioner of India.
आणि भारत मंत्री आणि हाय कमिशनर यांना या दोन्ही विभागावर स्वतंत्रपणे नियुक्त केले. यानंतर यांनी भारत मंत्र्याचा पगार ब्रिटिश पार्लमेंटच्या अंतर्गत आणला, पण या हाय कमिशनरचा पगार भारताच्या तिजोरीतून देण्याची तरतूद त्यांनी केली. म्हणजे आपण म्हणू शकतो की लखनौ करारातील या मागणीला ब्रिटिश सरकारने मान्य केलं आहे. यानंतरचा मुद्दा येतो प्रशासनाचा. व्हॉइसरॉयकडे अध्यादेश काढण्याचा अधिकार आधीपासूनच होता, म्हणजे अठराशे एकसष्टच्या कायद्याने अध्यादेश काढण्याचा अधिकार त्याला प्राप्त झाला होता. याशिवाय व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळात सहा सदस्य होते. हा व्हॉइसरॉय आणि त्याच्या सहा कार्यकारी मंडळातील सदस्यांबाबत आपण मागील कायद्यामध्ये बघितले आहे. यामध्ये एक भारतीय होता. तर इंडियन कौन्सिल ॲक्ट एकोणीसशे एकोणीसने या रचनेत बदल झाला. यामध्ये त्यांनी मोठा बदल केला. या कार्यकारी मंडळातील सहा सदस्यांपैकी तीन जागा भारतीय सदस्यांना देण्यात आल्या. पण अजूनही या कार्यकारी मंडळातील एकूण सदस्य संख्या सहाच होती. तर हे होते प्रशासनातील बदल. यानंतर केंद्रीय कायदेमंडळ. एकोणीसशे नऊच्या कायद्यात एक व्हॉइसरॉय आणि त्याचे कार्यकारी मंडळ, ज्यामध्ये सहा सदस्य होते आणि काही अतिरिक्त सदस्य, यांची सदस्य संख्या कमीत कमी सोळा आणि जास्तीत जास्त साठ होती. सुरुवातीपासूनच याची सदस्य संख्या साठ ठेवण्यात आली होती. यामध्ये काही सरकारी सदस्य असायचे तर काही गैरसरकारी सदस्य. सरकारी सदस्यांमध्ये ब्रिटिश लष्करी सेवेतील अधिकारी किंवा ब्रिटिश प्रशासकीय सेवेतील अधिकारी यांचा समावेश असायचा. यामधील सरकारी सदस्य संख्या अठ्ठावीस इतकी झाली. यांना व्हॉइसरॉय नामनिर्देशित करायचा.
आणि गैरसरकारी सदस्यांची एकूण सदस्य संख्या ही वाढवण्यात आली, बत्तीस इतकी केली गेली. हे गैरसरकारी सदस्य चार प्रकारे यामध्ये सामील व्हायचे. पाच सदस्यांना व्हॉइसरॉय नामनिर्देशित करायचा, तेरा स्वतंत्र मतदारसंघातून निवडून यायचे, बारा विविध प्रांतातून निवडून दिले जायचे आणि दोन सदस्य कलकत्ता आणि बॉम्बे चेंबर ऑफ कॉमर्समधून निवडून यायचे. तर या केंद्रीय कायदेमंडळाच्या रचनेबाबत लखनौ करारामध्ये कोणत्या मागण्या केल्या होत्या का हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. लखनौ करारात या अतिरिक्त सदस्य संख्येला अपुरे सांगितले होते आणि या सदस्य संख्येला वाढवून दीडशे सदस्य असण्याची मागणी त्यांनी केली होती. यामध्ये कमीत कमी पंच्याहत्तर सदस्य भारतीय असले पाहिजेत आणि या पंच्याहत्तरपैकी एक तृतीयांश मुस्लिम सदस्य असले पाहिजेत. म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसने आणि मुस्लिम लीगने या तरतुदीवर आपली सहमती दर्शवली होती. तर या मागणीला सरकारने कशा पद्धतीने प्रतिसाद दिला? तर इंडियन कौन्सिल ॲक्ट एकोणीसशे एकोणीसने केंद्रीय कायदेमंडळाला द्विगृही करण्यात आले. म्हणजे आता केंद्रात दोन सभागृह निर्माण करण्यात आली, एक राज्यसभा आणि लोकसभा म्हणजे लेजिस्लेटिव्ह असेंब्ली लोअर हाऊस आणि काउन्सिल ऑफ स्टेट म्हणजे अप्पर हाऊस. या तरतुदीवरून आपल्याला लक्षात येते की ब्रिटिश सरकार भारतामध्ये ब्रिटनमध्ये असलेल्या कायदेमंडळाच्या रचनेला भारतात स्थापन करण्याचा प्रयत्न करत होती. यामध्ये लोकसभेची सदस्य संख्या एकशे पंचेचाळीस इतकी ठेवण्यात आली, तर साठ सदस्य संख्या राज्यसभेला देण्यात आली. लखनौ करारात फक्त एकशे पन्नास सदस्य संख्या देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती, पण यामध्ये दोनशे पाच सदस्यांना स्थान देण्यात आलं. म्हणजे आपण आता म्हणू शकतो की लखनौ करारातील मागणीला सरकारने मान्य केले होते. पण लखनौ करारात आणखी एक मागणी होती, यामध्ये लोकसभेचा कालावधी पाच वर्षाचा असावा ही मागणी सरकारसमोर ठेवण्यात आली होती. तर इंडियन कौन्सिल ॲक्ट एकोणीसशे एकोणीसनुसार लोकसभेच्या कालावधीला पाच वर्षे करण्यात आली. ही सुद्धा मागणी ब्रिटिश सरकारने मान्य केली, पण राज्यसभेच्या सदस्यांचा कालावधी तीन वर्षेच ठेवण्यात आला. आता या द्विगृही केंद्रीय कायदेमंडळाच्या रचनेला विस्तृतपणे समजून घेऊ. लोकसभेत आणि राज्यसभेत काही सदस्य नामनिर्देशित व्हायचे तर काही सदस्य निवडून यायचे. लोकसभेत एक्केचाळीस सदस्य नामनिर्देशित व्हायचे तर एकशे चार सदस्य निवडून यायचे. तर इकडे राज्यसभेत तेहतीस सदस्य निवडून यायचे आणि सत्तावीस सदस्य नामनिर्देशित केले जायचे. लोकसभेतील एक्केचाळीस नामनिर्देशित सदस्य काही सदस्य सरकारी सदस्य होते तर काही गैरसरकारी होते. आणि याचप्रमाणे राज्यसभेतील नामनिर्देशित सदस्यांमध्ये काही सदस्य सरकारी होते तर काही सदस्य गैरसरकारी होते. लोकसभेत या गैरसरकारी सदस्यांची संख्या पंधरा तर सरकारी सदस्यांची संख्या सव्वीस इतकी होती आणि राज्यसभेत दहा गैरसरकारी आणि सतरा सरकारी सदस्य होते. आता यानंतर निवडून आलेल्या सदस्य रचनेबाबत समजून घेऊ. हे सदस्य सहा मार्गाने निवडून यायचे. बावन्न सदस्य जनरल कॅटेगरीमधून निवडून यायचे, तीस मुस्लिम सदस्य यायचे, नऊ जागा युरोपीय लोकांना राखीव होत्या, सात जागेवर जमीनदार होते तर चार जागेवर उद्योग क्षेत्रातील लोक होते आणि दोन जागा शीख समुदायासाठी राखीव होत्या. म्हणजे एकोणीसशे एकोणीसच्या मॉन्टेगु-चेम्सफोर्ड कायद्याने मुस्लिमांना तर स्वतंत्र मतदारसंघ दिलेच, त्यांनी शीख आणि युरोपियनांना सुद्धा स्वतंत्र मतदारसंघ देऊ केले.
आता या सदस्यांमधील पंधरा सदस्य हे सामान्य वर्गातून यायचे. अकरा सदस्य मुस्लिम होते. तीन जागा युरोपियनना राखीव होत्या. तर तीन सदस्य मुंबई, कलकत्ता आणि बर्माच्या चेंबर ऑफ कॉमर्समधून निवडून यायचे. तर एक जागा शीख समुदायाला राखीव ठेवण्यात आली. म्हणजे एकूण निवडलेल्या सदस्यांची संख्या एकशे चार आणि तेहतीस अशी एकशे सदतीस सदस्य संख्या होती. यामधील बारा जागा युरोपियन नागरिकांना राखीव होत्या. म्हणजे भारतीय नागरिकांसाठी, भारतीय समुदायासाठी या बारा जागा सोडून सर्व जागा राखीव होत्या. म्हणजे एकशे पंचवीस जागा भारतीयांना ठेवण्यात आल्या. याच्यातील एक्केचाळीस जागा मुस्लिम समुदायासाठी होत्या. म्हणजे आपण म्हणू शकतो की Government of India Act एकोणीसशे एकोणीसने किंवा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड ॲक्टने मुस्लिमांना एक तृतीयांश जागा राखीव ठेवण्यात आल्या. आणि लखनौ करारात या मागणीला सुद्धा मांडण्यात आलं होतं. ही मागणीसुद्धा त्यांची पूर्ण झाली. पण राज्यसभा आणि लोकसभा या दोघात फरक आहे तरी काय हे समजून घेऊ. तर राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही गृहांच्या कार्यामध्ये काही फरक नव्हता. फरक फक्त एकच होता, लोकसभेकडे वोट सप्लाय होता, पण राज्यसभेकडे वोट सप्लाय नव्हता. वोट सप्लाय म्हणजे मताधिकार. लोकसभेतील सदस्य सरकारने मांडलेल्या आर्थिक विषयावरील प्रस्तावावर लोकसभेतील सदस्य आपले मत देऊ शकत होते. आणि या आता बदलामुळे एखादे बिल पारित करायचे असेल तर ते दोन्ही सभागृहातून पारित होणे बंधनकारक होते. आणि यानंतरच या विधेयकाचे कायद्यात रूपांतर होणार होते. पण जर एका गृहाने विधेयकाला पारित केले आणि दुसऱ्या गृहाने विधेयकाला नाकारले तर अशा परिस्थितीत संयुक्त समित्या, संयुक्त सभा आणि संयुक्त बैठकीची तरतूद करण्यात आली. तर हे सर्व बदल केंद्रीय कायदेमंडळात एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने झाले. म्हणजेच मॉन्टेगु-चेम्सफोर्ड ॲक्ट एकोणीसशे एकोणीसने केंद्रीय कायदेमंडळात हे वरील बदल झाले. आता मुद्दा येतो प्रांतिक कायदेमंडळाचा. प्रांतिक कायदेमंडळाचा अभ्यास आपण पुढील भागामध्ये करू. इंडियन हिस्ट्री व इंडियन पॉलिटी डिटेलमध्ये समजून घेण्यासाठी Bookstawa प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Bookstawa.